श्री स्वामी समर्थ. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज मला आलेल्या होत्या तीन केकच्या ऑर्डर. तर त्या केकच्या ऑर्डर माझ्या चॉईसनुसार होत्या, त्यामुळे मी तिन्ही केक ब्लॅक फॉरेस्ट केक असे बनवलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकतात, हा सुरुवातीचा हर्ट शेपचा केक आहे. तोही मी बनवून त्यावर चेरी अरेंज करताना दिसत आहे. तर सेकंड नंबरचा पण आहे हर्ट सॉरी राऊंड शेपमध्ये ब्लॅक फॉरेस्ट केक, त्यावरही मी चे चेरी ॲड केली. आणि तिसरा पण ब्लॅक फॉरेस्ट केक आहे, त्यावरही मी चेरी ॲड केलेली आहे. त्यानंतर गोल्डन बॉल, एडिबल बॉल आहेत ते, तर ते बॉल मी त्यावरती ॲड केलेले आहेत स्प्रिंकलर म्हणून. ठीक आहे. मग नंतर तिन्ही पण ह्याच्यावरती ॲड करून झाल्याच्यानंतर तुम्ही तिन्हीचेही फायनल लुक पाहू शकता. आणि तुम्हाला डिझाईन कशा वाटल्या हेही तुम्ही कॉमेंट करून नक्की सांगा. आणि जो हर्ट शेप जो होता त्यावरती मी साईडच्या फुलावरती सिल्वर बॉल ॲड केलेले आहेत. ते कसे वाटत आहेत आणि डिझाईन कशा वाटल्या हेही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आमच्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सर्वांना व्हिडिओ आमचा शेअर करा. तुम्ही बघू शकतात मी त्यावरती टॉपर ॲड केलेले आहेत. तर तुम्हाला फायनल लुक पाहू शकता तुम्ही कसे दिसत आहेत केक, नक्की सांगा. जय स श्री स्वामी समर्थ.